मित्रांनो, ग्रहपीडा दूर होण्यासाठी हा उपाय नक्की करा. आपल्या कुंडलीमध्ये जर राहू, केतू, शनी अशुभ स्थितीत असतील, राहू, केतू, शनी यांची दशा महादशा सुरू असेल, शनी साडेसाती पनवती असेल, तेव्हा होळीची राख घेऊन ती शिवपिंडीवर अर्पण करावी व हीच राख घेऊन अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करावे. यामुळे नक्कीच या ग्रहांच्या पीडेपासून रक्षण होते.